मान्सूनच्या आगमना सोबतच कावेरी सेतूवर बरसल्या रंगांच्या सरी. संघर्ष सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आणि ऋता जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून कावेरी सेतू ऑफिस, कळवा येथे अम्ब्रेला पेंटिंग कार्यशाळेचे आयोजन केलं होतं. अगदी लहानगांच्या सोबतच त्यांच्या पालकांनी देखील या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला. या अनोख्या कार्यशाळेमध्ये पालकांनी देखील मुलांसोबत छत्रीवरती पेंटिंग करण्याचा आनंद घेतला. अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी या उपक्रमातून निर्माण झालं होतं.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले.